आम्ही चाललेलो आहे आता आरतीला पिपलाडी, म्हणजेच पिंपळवाडीमध्ये. आणि या ठिकाणी ढोलकीपट्टू कुलदीप कुंभार आणि बघा सुंदर असे ढोलकीपट्टू आमचे. Hi guys, hi guys. आणि बैलाज, हाय बैलाज. <laughs> तर अशा पद्धतीने आम्ही चाललेलो आहे आता सर्वांकडे आरती करायला. आणि आमचे शाहीर अभि.
दिसत नाही कोण.
हा काय ह्याच्यात दिसणार आहे बघ.
Hi guys.
Hi guys.
Like, share, comment, subscribe.
आमची गवळण.
करून टाका.
हां.
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं करून टाका मित्रांनो आपल्या चॅनलला.
धन्यवाद, धन्यवाद. आणि बघा, या कोकणामध्ये कसे सुंदर सुंदर झाडी आहे, हिरवीगार.
हापूस आंबा,
हापूस आंबे, कलमाचे आंबा.
ह्यो आमचा आंबो.
हो, आमचो आंबो हापूस एकत्रच सर्व.
ह्यो सामान तो काची.
आणि हा सुंदर असा निसर्गरम्य परिसर.
आंब्याचं झाड, रतांब्याचं.
हा, या रतांब्याचं झाड पण बघू शकता तुम्ही. अभि. आणि असा आता पाऊस आलेला आहे आणि कोणी छत्री नाही आणली आहे. सर्व छत्री विसरलेत घरी आपापल्या. आता झाडाखाली थांबतायत, ते झाडाचा आसरा घेत आहेत, सहारा.
झाडाचा सहारा घेतो आम्ही.
हां. <laughs> हे सर्व येणार आहे, आई सांगतो काय काय बोललो ते.
हा, येऊ देत ना.
हां.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
Okay, okay. अभि इथे सुंदर गोड गळ्याचे गायक बघा.
पाऊस गेला आहे. गेलं काय ते?
डुकरा बघ येतात काय? काल होती, काल होती.
खय होती? हा. डुकरा इथं, डुकरा इथं.
संध्याकाळची किती?
आणि असा मुसळधार पाऊस.
तिथं आम्ही हे केलेला, मी एकटाच फाटी होतो मेला. मोबाईल टॉर्च धावत धावत आलो. गेला ना?
चला, चला, पाऊस नाही आलाय, चला जाऊया आपण.
आता आपला पाऊस गेला आहे.
आता बोल, आता बोल.
बघायला थांबत जाऊ.
बोल, बोल, काय ते बोल.
पाठी चालायचं नाही. आपण चौघांचं सातच जण हो ना, एक, दोन, तीन.
अरे गाईज बोला, गाईज. आणि बैलाज बोला.
गाईज.
हाय बॉईज, हाय बॉईज. हे बघा विमल. हे आमची पोरं खातात. कशाला खातात? एनर्जी यायला.
अगो,
आलेले आहेत जाणकार व्यक्तिमत्व सर्व. बघा, आता ते छत्रीमधून येत आहेत. खूप पाऊस मुसळधार पडतोय या ठिकाणी.
गेला, चल. आणि आम्ही आरतीवाले.
हा.
पावसामध्ये भिजतोय आम्ही.
चला, आलेले आहेत, जाणकार व्यक्ती आलेले आहेत. चला.